श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 25 जून 2024 आणि उद्या आहे angarki sankashti chaturthi. अंगारक म्हणजेच मंगळवार. या दिवशी येणारी अंगारक संकष्टी चतुर्थी ही विशेष पुण्यप्रद प्रदान करणारी मानली जाते. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थीचे व्रत केल्याचे आपल्याला फळ मिळत असतं. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणपती रायांची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी भाविकांची श्रद्धा असते. बाप्पा मंगलमूर्ती आहेत. अंगारकीचा उपवास केल्यानंतर 12 संकष्टा केल्याचं पुण्य मिळतं. म्हणूनच हा उपवास करणाऱ्यांची संख्याही प्रचंड असते. हजारो भाविक या दिवशी आवर्जून गणपती मंदिरामध्ये जाऊन गणरायांचे दर्शन घेत असतात. angarki sankashti chaturthi हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी angarki sankashti chaturthi आली की अंगारक हा योग जुळून येत असतो. तर अंगारकी संकष्टीच्या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला दुर्वांचा एक उपाय करायचा आहे. सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहेत आणि या दुर्वा आपण जर गणपती बाप्पांना अर्पण केल्या तर आपल्या जीवनावरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा नेहमी राहतो. तर आता अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. पूजा करण्यासाठी तुम्ही गणपती बाप्पांना तामणात घ्यायचं आहे. तामणामध्ये घेतल्यानंतर त्यांना तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. ओम गम गणपते म्हणत म्हणत तुम्ही हा अभिषेक घालायचा. त्यानंतर गंध, फुलं, अक्षता गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती, आरती करायची आहे गणपती बाप्पांची. मोदकाचा नैवेद्य दाखवा, नाहीतर गूळ खोबऱ्याचा किंवा तुम्ही घरामध्ये त्यांना खिरापतीचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना दुर्वांचा एक उपाय करायचा आहे. दुर्वा या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि ह्या दुर्वा गणपती बाप्पांना का आवडतात तर ज्यावेळेस गणपती बाप्पांच्या पोटातील जळजळ कमी करण्यास होत नव्हती तर त्यावेळेस ऋषी कश्यप यांनी गणपती बाप्पांना दुर्वा खायलासाठी दिल्या आणि त्यामुळेच त्यांनी खाल्ल्या आणि त्यानंतर त्यांच्या पोटातली जळजळ कमी झाली आणि तेव्हापासूनच श्री गणेशाला दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहे. तर त्या दुर्वा ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या गणपती बाप्पांसाठी त्याचा एक छानसा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. याच्यासाठी तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा किती तर तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. 21 दुर्वा घेतल्यानंतर त्याची एक छानशी जुडी तुम्हाला तयार करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या दुर्वा तुमच्या हातामध्ये धरायच्या आहेत. हातामध्ये धरल्यानंतर तुम्हाला 11 वेळेस गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर ह्या दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहे. दुर्वांचा जो शेंडीचा भाग आहे म्हणजे दुर्वांच्या खालचा जो भाग असतो तर तो गणपती बाप्पांकडे करायचा आणि दुर्वांचा जो पुढचा भाग असतो तर तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने ह्या दुर्वा गणपती बाप्पाला तुम्हाला अर्पण करायचे आहे. आणि अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे की मग तुमची एखादी इच्छा आहे की आता घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, ऐश्वर याची कधीच कमी येऊ नये असं जर वाटत असेल ना तर मग गणपती बाप्पांना ती प्रार्थना तुम्हाला सांगायची आहे की आता माझा मुलगा एखाद्या एक्झाम दिली आणि त्यामध्ये त्यांना यश मिळू दे अशी प्रार्थना, किंवा मग नोकरीत यश किंवा प्रमोशन किंवा अनेक ज्या काही तुमच्या इच्छा असतील तर त्या इच्छा तुम्हाला तिथे त्यांना सांगायच्या आहे. आणि घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून जाऊ दे आणि सुख संपत्ती घरामध्ये वाढत जाऊ दे अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने या ज्या दुर्वा आहेत तर त्या तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. करून बघा, खूप प्रभावी हा उपाय तुम्हाला अगदी कारगर तुमच्यासाठी नक्कीच ठरेल. तर नक्की हा जो उपाय तो करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.